नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने प्रशासकीय पातळीवरून तयारी सुरू झालेली आहे. दिग्रस शहरामध्ये प्रशासकीय विभागाच्या वतीने मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली होती. यामध्ये महसूल प्रशासन, नगरपालिका प्रशासन आणि पंचायत समिती विभाग व इतर शासकीय कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने दिग्रस शहरामध्ये भव्य अशी रॅली काढण्यात आली होती. विविध स्लोगन आणि जनजागृतीपर संदेश यामध्ये देण्यात आला.
कुठल्याही आर्थिक किंवा इतर आमिषाला बळी न पडता आपल्याला जो संविधानाने अधिकार दिलेला आहे आणि तो ते आपलं कर्तव्य आहे मतदान करणं. आणि जगापुढे आपल्याला हे सिद्ध करायचं आहे पुन्हा एकदा की भारत भारतातील लोकशाही जगातील सर्वश्रेष्ठ लोकशाही आहे आणि भारतातील नागरिक, भारतातील मतदार हे संपूर्ण देशामध्ये जागरूक मतदार आहे. हे सिद्ध करण्यासाठी आपल्या सगळ्यांना मतदान केंद्रावर जाऊन शंभर टक्के मतदान करायचं आहे. Thank you.
आपल्या जिल्ह्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तसेच माननीय जिल्हाधिकारी श्री पंकज आशिया सर यांच्या नेतृत्वाखाली दिग्रस शहरामध्ये आणि दिग्रस तालुक्यामधील ग्रामीण भागामध्ये आपण मतदानाबद्दल ही जनजागृती रॅली काढलेली आहे. या रॅलीचा एकच उद्देश आहे की सर्वांनी मतदान करावं. आतापर्यंत आपण पाहतो की नेहमी शंभर टक्के लोकसंख्या असताना आपलं साठ टक्के एकसष्ट टक्के एवढंच मतदान होतं. मतदान हा आपल्याला संविधानाने दिलेला एक महत्त्वाचा हक्क आहे. त्या मतदानाद्वारे आपण आपलं आवडतं सरकार निवडू शकतो. विशेषतः जे नवीन मतदार आहेत, एटीन प्लस मतदार आहेत, त्यांना वाटतं की मी मतदान केलं आणि काय फरक पडणार आहे, नाही केलं तर एवढं काय होणार आहे. तर त्यांना पण माझी विनंती आहे की तुमच्या एका मताने खूप फरक पडू शकतो. तुम्हाला हवं ते शासन आणि सरकार आपल्याला मिळू शकतं. त्यामुळे मतदानाचा हक्क आहे तो पाच वर्षातून एकदाच मिळतो, त्यामुळे तो न चुकता बजावा. त्यामध्ये त्यासोबतच ग्रामीण भागामध्ये बाहेरगावी गेलेले कामगार असतील किंवा काही ऑफिसच्या बाहेर आलेले लोक असतील, त्यांनी पण आपापल्या भागात जाऊन मतदान करायचे. जे इलेक्शनमध्ये कर्मचारी असतील ग्रामीण भागातले, समजा ग्रामपालिका ग्रामपंचायती असतील किंवा तलाठी कार्यालय किंवा वेगवेगळ्या विभागाचे, त्यांना पोस्टल बॅलेटची पण सुविधा उपलब्ध आहे, त्यांनी पण त्याचा उपभोग घेऊन मतदान करायचं आहे. त्यामुळे मतदानापासून कोणी वंचित राहू नये. आताच नगरपालिका मुख्याधिकारी मॅडमनी सांगितल्याप्रमाणे न लोकसभेची आचारसंहिता इथं दोन चार दिवसात लागणारच आहे. त्यामध्ये आदर्श आचारसंहितेचं सर्वांनी पालन करायचं आहे आणि मतदारांनी पण कुठल्याही प्रलोभनाला बळी न करता निपक्षपणे आणि पारदर्शकपणे मतदान करायचं आहे. नगर तहसील प्रशासन, नगरपालिका प्रशासन, पंचायत समिती दिग्रस तसेच तालुक्यातील सर्व अधिकारी कर्मचारी हे आपलं election अत्यंत निपक्षपणे पार करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याचप्रमाणे तहसील कार्यालय दिग्रस येथे तुम्हाला कुठलीही अडचण असेल तर नायब तहसीलदार निवडणूक श्री राठोड साहेब किंवा माझ्या केबीनला येऊन किंवा तलाठी मंडळाधिकारी यांच्याशी संपर्क साधू शकता. कुठलीही अडचण असेल, election कार्डमध्ये इश्यू असेल किंवा कुठं मतदान यादीत माझं नाव आहे ही अडचण असेल तर सर्व अडचणी आम्ही तुमच्या सॉल्व्ह करू. पण मतदान कोणी न करता राहू नये, सर्वांनी मतदानाचा लाभ घ्यावा आणि लोकशाही आपली अधिक बळकट करावी. मी तहसीलदार दिग्रस वतीने नम्र विनंती करतो. धन्यवाद.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.